पुण्यात डॉक्टरांकडून बेकायदेशीर औषधाची सर्रासपणे विक्री. पुणे. घातक किंवा बंदी असलेली औषधे अनेक ठिकाणी डॉक्टरांकडून लिहून दिली जातात. हा प्रकार अनेक ठिकाणी पाहायला मिळतो. पुण्यातील केमिस्टनी महाराष्ट्र अन्न आणि औषध प्रशासनाने लागू केलेल्या नियमाचे उल्लंघन होताना दिसत आहे. दरम्यान, पुण्यातील केमिस्टनी एफडीएला डॉक्टर आणि केमिस्ट दोघांसाठी एकसारखे नियम लागू करण्याची विनंती केली आहे. केमिस्टनी आरोप केला आहे की एफडीएच्या नियमाचे केमिस्टला पालन करावे लागते, परंतु या नियमाचे पालन डॉक्टर करताना दिसून येत नाही. केमिस्टने आरोप केला की डॉक्टर यांच्या क्लिनिक किंवा रुग्णालया योग्य परवानगीशिवाय औषधे विकत आहेत, परंतु केमिस्टने केलेले आरोप डॉक्टरांनी फेटाळून लावले आहेत. डॉक्टरांनी केलेल्या आरोपावर सांगितले की आम्ही औषधे विकण्याचा व्यवसाय करत नाही. पुणे जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे सचिव अनिल बेलकर यांनी पुणे पल्सला सांगितले की जर फार्मासिस्टाशिवाय औषधे विकली गेली तर एफडीए केमिस्टवर कारवाई करते. खाजगी दवाखाने आणि रुग्णालयामध्ये कर्मचारी फार्मासिस्टाशिवाय औषधे दिली जातात, ती दिली जाऊ नये. बेलकर पुढे म्हणाले की शेड्युल्ड एच आणि H1 औषधाच्या विक्रीसाठी केमिस्टना रुग्ण नोंदणी करणे आवश्यक आहे, परंतु एफडीए डॉक्टरांसाठी हा नियम लागू करत नाही. त्यामुळे नियमांचे उल्लंघन होताना दिसून येत आहे.